छत्रपती शिवाजी महाराज की जय. जिजाऊ. एक मराठा, एक मराठा. जरांगे पाटील तुम आगे बढ़ो, जरांगे पाटील तुम आगे बढ़ो. लढे.
नमस्कार, yuvakranti newsliveमध्ये आपले सहर्ष स्वागत आणि बातमी आहे मराठा आरक्षणासंदर्भात. वसमत तालुक्यातील पिंपळा चौरे येथे मराठा समाजाला ओबीसी प्रवर्गातून आरक्षण मिळावे व मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील यांना समर्थन म्हणून मुन्ना महाराज भरोसे मागील पाच दिवसापासून आमरण उपोषणास बसले असून सकल मराठा समाजाच्या वतीने त्यांना पाठिंबा म्हणून सायंकाळी जिजाऊ वंदना व छत्रपती शिवरायांची आरती गाऊन मुन्ना महाराज भरोसे यांना पाठिंबा दर्शवत आहेत व जोपर्यंत आरक्षण मिळणार नाही तोपर्यंत मागे हटणार नसल्याचे मुन्ना महाराज व सकल मराठा समाजाच्या वतीने जाहीर केले.
जोपर्यंत जरांगे पाटलाचा आदेश येत नाही उपोषण सोडा म्हणून, तोपर्यंत ठामपणे आम्ही उपोषण सोडणार नाही. सरकारनं बरेच वेळेस भूलथापा केलेल्या आहेत, त्याच्यासाठी पूर्ण आरक्षण भेटेपर्यंत उपोषण सोडणार नाहीत आम्ही. हे आमचा ठाम निर्णय आहे.
आम्ही सकल मराठा समाज पिंपळा चौरे येथे आम माननीय मुन्ना मुन्ना महाराज भरोसे उपोषणाला बसले आहेत. आज त्यांचा पाचवा दिवस आहे. तरी जोपर्यंत मनोजदादा जरांगे पाटील यांचा आदेश येत नाही तोपर्यंत आम्ही उपोषण मागे घेणार नाही.
त्यासाठी दररोज काय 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 चालू आहे?
वंदना आणि शिवाजी महाराजांची आरती, छत्रपती शिवाजी महाराजांची आरती, सर्व गावकरी मंडळी भरपूर मोठ्या संख्येने प्रतिसाद आहे आम्हाला. आणि जोपर्यंत आंतरवाली सराटीतून आदेश येत नाही तोपर्यंत आमचं उपोषण हे चालूच राहणार आहे.
आजूबाजूच्या परिसरातील लोकांना काय आवाहन कराल?
सर्व परिसरातील सर्व लोकांना आम्ही असं आवाहन करतो की त्यांनी आमच्या उपोषणाला आणि मनोजदादा जरांगे यांच्या उपोषणाला भरपूर पाठिंबा द्यावा व समाजाची एकजूट दाखवावी. समाजामध्ये कसल्याही प्रकारची फूट पडू नये, कोणाच्या भूलथापाला बळी पडू नये. कोणीही काही सोशल मीडियावर जरी वाक्यप्रचार केला तरी त्याच्याकडे लक्ष न देता आपल्या समाजाच्या समाजाच्या समाजावर होणारा अन्याय हा कशा प्रकारे दूर केला जाईल किंवा <clears throat> फसव्या सरकारला कसा वठणीवर आणता येईल याची दक्षता घ्यावी व सर्वांनी एकजूट राहून या आंदोलनाला पाठिंबा द्यावा.
शिवाजी महाराज की एक मराठा, एक मराठा.
जय.
सिंहाच्या जबड्यात घालून हात मोडीती दात ती जात मराठ्याची, सिंहाच्या जबड्यात घालून हात मोजी ती दात ती जात मराठी मराठ्याची. मराठा फक्त जात नाही तर ते एक साम्राज्य आहे. भवानी मातेच्या आशीर्वादाने घडलेलं एक साम्राज्य आहे. आणि आज तोच मराठा समाज रस्त्यावर येत आहे, कारण आपल्याला आपल्या न्याय न्याय न्यायासाठी आपल्याला लढायचं आहे. तोच मराठा समाज आज रस्त्यावर येत आहे. आम्ही आम्हा आम्ही शिक्षण घेताना आम्हाला आरक्षणामुळे आमच्या शिक्षणाची दरवाजे बंद होत आहेत, आमच्या शिक्षणाचे दरवाजे बंद होत आहेत. पण आम्ही गुणवंत असून आमच्या अरे आमच्यामध्ये गुणवंत नसेल तर खुशाल दरवाजे बंद करा. पण आज पण आता आरक्षण नाही तर माघार बी नाही. आरक्षण आमच्या हक्काचं, नाही कोणाच्या बापाचं. आम आम आरक्षण आमच्या हक्काचंच, नाही कोणाच्या बापाचं. आम्ही गुपचूप बसल्यावर तुमच्या कांटाळा बसतात, तर विचार करा आमचा आवाज काय असेल.
व येथून पुढे जरांगे पाटील यांनी सांगितल्याप्रमाणे तीव्र रास्ता रोको करून सरकारचे लक्ष वेधणार असल्याचे यावेळी सांगितले. Santosh Jadhav Patil, Yuvakranti news live, Vasmat.
Yuvakranti news live, लढा युवकांच्या तरुण विचारांचा.